इचलकरंजीत मोकाट कुत्र्यांचा उच्छाद, संतप्त नागरिकांचा महापालिकेवर मोर्चा. इचलकरंजी येथील मोकाट कुत्र्यांनी उच्छाद मांडलाय. मुरदुंडे मळ्यामध्ये दोन दिवसामध्ये चार जणांचा मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्यानं संतप्त नागरिकांनी महापालिकेवर मोर्चा काढला. यावेळी आरोग्य अधिकारी व महानगरपालिकेच्या निषेधाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील यांनी मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी जनावरांसारखाच कुत्र्यांचाही कोंडवाडा तयार करून कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याचं आश्वासन दिलं.
इचलकरंजी येथील मुरदुंडे मळ्यामध्ये राहणाऱ्या दीड वर्ष आयुष पवार नामक बालकावर रविवारी सकाळी भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढवत चावा घेतला. पालकांनी धाव घेतल्यानं पुढील अनर्थ टळला. तर याआधी गुरुवारी एका चोवीस वर्षीय तरुणीवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढवत चावा घेतला होता. तिच्यावर आयजीएममध्ये उपचार सुरू आहेत. त्यातच आणखी दोन जणांवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढवल्याने सोमवारी महापालिकेवर मोर्चा काढत जोरदार निदर्शने करण्यात आली. महापालिकेचे आरोग्य अधिकारी यांच्या निषेधाच्या घोषणा देत उपायुक्त स्मृती पाटील यांच्या दालनामध्ये प्रवेश केला. यावेळी आरोग्य अधिकारी सुनील दत्त संगेवार यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करत त्यांना धारेवर धरलं. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील यांनी नागरिकांची समजूत काढत मंगळवारपासून भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी चार ते पाच पथकांची नेमणूक करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर आंदोलनकर्ते शांत झाले व पंधरा दिवसात त्या कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यास गणेश विसर्जनानंतर भटकी कुत्री पकडून महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या दालनात सोडण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला. आंदोलनामध्ये अमित बियाणी, माजी नगरसेवक राजू बोंद्रे, नितेश पवार, सतीश मुळीक, इम्रान मकानदार, गोविंद आढाव, केशव रायकर, पिंटू मोरे, दिगंबर चिल्लाळ, मंगेश पाटील, शीतल मगदूम, गोविंद काबरा, किरण कदम, इम्तियाज नायकवडी, सुहेल शेख, व्यंकटेश मालपाणी, अनु शिरीगार, राजू मणियर, प्रकाश बांगड, चेतन बियाणी, प्रमोद डोईफोडे, प्रमोद पाटील, नारायण वनेकर, अनिल पाटील, अशोक पाटील, महादेव गावडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.